सर्वांनी मन लावून लक्ष द्या. डायरेक्ट डोक्यात यावंच लागते फक्त PADMANE CLASS. Okay, direct कुठं डोक्यामध्ये लक्ष द्यायचं फक्त, बस.
पद्मन
आता आपल्याकडे आहे अर्थावरून पडणारे वाक्याचे प्रकार. कशावरून? अर्थावरून वाक्याचे प्रकार. कोणकोणते वाक्य आहे? विधानार्थी, होकारार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य. कळालं? स्टेप बाय स्टेप आपण शिकणार आहे. पहिलं आहे पाठ पाहिजे मला आताच्या आता, आताच्या आता पाठ पाहिजे. कोणकोणते वाक्य आहे? अर्थावरून, त्या वाक्याचा अर्थ कसा निघतो यावरून. क्लिअर? पाठ पाहिजे, टिक करून घ्यायचं, लगेच कॉपी करायचं. त्यानंतर आता या रचनेवरून वाक्याचे जे प्रकार आहेत ते आपण मागच्या याच्यामध्ये आपण बघितलेले होते, बरोबर? आता आपल्याला कशामधून बघायचे आहे? वाक्याच्या अर्थावरून बघायचे. पहिलं वाक्य कोणतं आहे रे? विधानार्थी वाक्य.
विधानार्थी वाक्य.
कोणतं वाक्य आहे? विधान.
विधानार्थी.
आता मी तुम्हाला साध्या स्वरूपात सांगतो. मला एक सांगा, आपण विधान करतो का नाही? विधान करतो. कोणाबद्दल करतो? सजीवांबद्दल करतो आणि निर्जीवांबद्दल करतो, प्राण्याबद्दल करतो, पक्षाबद्दल करतो. ए काय म्हटलं? काय म्हटलं? आपण कोणाबद्दल काय करतो? विधान करतो, बरोबर का नाही? मला एक सांगा की तो मुलगा शेतात जातो, त्या मुलाबद्दल आपण विधान केलं? विधान म्हणजे आपण कोणाही बद्दल काहीतरी स्टेटमेंट करतो, बोलतो की नाही?
हो.
मग एक तर निगेटिव्ह बोलतो, नाही तर
पॉझिटिव्ह.
विधान तर करावंच लागेल ना. मला जर माझं मत मांडायचं असेल तर मला विधान करावं लागेल. मग एक तर तू निगेटिव्ह बोल किंवा पॉझिटिव्ह बोल, बोलावं लागेल का नाही बोलावं लागेल?
पॉझिटिव्ह बोल.
कळलं तुम्हाला? हा. मग आता मला एक सांगा, ज्या वाक्यात केवळ साधे विधान केलेले असते त्याला काय म्हणतात? विधान. डायरेक्ट कॉपी, डायरेक्ट डोक्यात. आणि ते वाक्य होकारार्थी, नकारार्थी, उद्गारार्थी, प्रश्नार्थी वाक्याचा सुद्धा यामध्ये काय होतो रे? समावेश होतो. हे तुम्हाला राईट करायचं आहे, लक्षात ठेवा. क्लिअर? साधं वाक्य आपण स्टेटमेंट करतो सीधं, झाड उंच आहे, कोणाबद्दल विधान केले?
झाडाबद्दल.
समजलं भाऊ? वाघ ताकदवान आहे, कोणाबद्दल केले?
आभार.
केलं का नाही?
हो.
आता लक्ष द्या, वाक्यातील विधानावरून त्याचे किती प्रकार होतात? होकारार्थी, नकारार्थी. होकारार्थी नकारार्थी माहिती आहे तुम्हाला, बरोबर आहे का नाही? राजू शाळेत जातो, होकारार्थी की नकारार्थी? होकारार्थी. राजू शाळेत जात नाही, नकारार्थी, बरोबर ना?
नकार.
याचे उदाहरण पुढे आपण बघणार आहे, मन लावून लक्ष. आता आहे विधानार्थी वाक्य जे बोललो त्याचे मी तुम्हाला दहा उदाहरणं इथं दिलेले आहे. तसे मी तुम्हाला सांगितलंय. पहिलं काय रे? रमेश शेतात काम करतो. रमेश बद्दल विधान केलंय का नाही? एकच वाक्य आहे का नाही? हा, लक्ष द्या. मनीष लोकांचे ऐकत नाही, हे निगेटिव्ह आहे, पण विधान केलं केलं का नाही? कोणाबद्दल केलं आपण? मनीष बद्दल.
मनीष.
काय करत नाही तो?
एक लोकांचे.
ऐकत नाही. तुमच्यासारखा आहे तो, ऐकतच नाही, तो त्याच्या मतानुसारच करतो. आज पाऊस पडला, कोणाबद्दल विधान केलं रे?
पाऊस.
Very good. रवी वर्गात हजर नाही, कोणाबद्दल? रवी बद्दल केलं. पण हे निगेटिव्ह केलं का? निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे का? नाही. विद्यार्थी वर्गात अभ्यास करतात, कोणाबद्दल विधान आहे?
विद्यार्थी.
विद्यार्थ्याबद्दल. हा पक्षी आकाशात उडत असतो, कोणाबद्दल आहे?
पक्षी.
पक्षाबद्दल विधान आहे. विधानार्थी वाक्य पटकन कॉपी करा. आजही नातवाला गोष्ट सांगतो, आजही नातवाला गोष्ट सांगतो, तर आजही नाही पाहिजे, तर इथं काय पाहिजे? आजी पाहिजे. काय पाहिजे?
आजी.
आजी नातवाला काय करते? इथे लिहून घ्या, दुरुस्त करा. आजी नातवाला काय करते? गोष्ट सांगते.
सांगते.
सांगते का नाही आजी गोष्ट? तुम्हाला घरी गोष्टी सांगत असतील, बरोबर? आणि मी परीक्षा दिलेली नाही, कोणाबद्दल विधान आहे?
मी.
माझ्याबद्दल. इथं कोणाबद्दल आहे? आजीबद्दल. तो सतत खेळत असतो, कोणाबद्दल आहे?
तो.
तो काय करत असतो? खेळत असतो.
खेळत असतो.
हे झाले विधानार्थी वाक्यांचे दहा उदाहरण. तुम्ही याच्यामध्ये आणखी दहा ऍड करायचे. दहा दहा किती झाले?
वीस.
वीस. बरोबर आहे का नाही? मोर पक्षी सगळ्यांना आवडतो, शेतकरी शेतात पेरतो, बाहेर खूप पाऊस पडतो, भारत श्रीमंत होता, माझी परीक्षा चार ऑक्टोबर पासून आहे. विधान करू शकता का नाही? माझी आई प्रेमळ आहे. पक्क कळालं सगळ्यांना? समजलं सगळ्यांना? विधान म्हणजे आपण एखाद्या सेंटेन्स बद्दल काय करतो? स्टेटमेंट करतो, विधान करतो, आपण त्याच्याबद्दल आपलं मत मांडतो. समजलं? डायरेक्ट डोक्यात क्लिअर लिहून घ्यायचं, पाठ करायचं, लगेच विचारणार. त्यानंतर आता आहे दुसरं, कोणतं आहे बाळा सांग?
होकारार्थी वाक्य.
होकारार्थी वाक्य.
कोणाकोणाला नकार दिलेला आवडत नाही, भांडण करतात. ही वस्तू मला पाहिजे म्हणजे पाहिजेच, बरोबर आहे का नाही?
पाहिजे.
घरामध्ये पण तुम्ही आईसोबत भांडता, मला खाऊ पाहिजे, मला मॅगी पाहिजे, बरोबर आहे का नाही? मला चांगले चांगले कपडे पाहिजे, मला खेळणं पाहिजे, मला फिरायला पाहिजे. आयुष रडतो ना तू? नाही का? मग काय करतो? पळत जातो का? हा. ज्या वाक्यात क्रियापद क्रियेचा होकार दर्शवतो, कशाचा रे?
क्रियेचा.
क्रिया होकारार्थी पाहिजे का नाही? करतो, जातो, येतो, खातो, बरोबर आहे का नाही रे? खेळतो. इकडे बघा आता, विद्यार्थी देवाची प्रार्थना करतात, राधा रांगोळी काढते, मी वृत्तपत्र वाचले, हा गाणारा पक्षी आहे, आज गावात जत्रा आहे, लोकांनी वृक्षारोपण करावे.
करता. काढते. वाचते. आहे. आहे. करावे.
झाडे लावली पाहिजे का नाही?
हो.
बरोबर आहे का नाही? झाडे लावा, जीवन वाचवा. लोक आजकाल मोठमोठ्या बिल्डिंग बांधतात, झाडे काय करत आहे? तोडत आहे. पक्का लक्षात ठेवा. लोकांनी महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे, आहे का नाही?
आहे.
पण महाराष्ट्रात काय चालू आहे तुला सेपरेट व्हिडिओ मध्ये सांग, लय प्रॉब्लेम आहे, कळलं ना? असली व्यवस्था, असला भ्रष्टाचार, असलं राजकारण, सगळ्यात कलंक लावलाय, कळलं? पुढं, यंदा दुष्काळ आहे, बरोबर का नाही?
आहे.
आणि नाऱ्याने बैलाची शर्यत जिंकली. इथं सगळ्यांना काय केलं आपण? काय केलं आहे? पॉझिटिव्ह दाखवलेलं आहे. काय दाखवलेलं आहे? पॉझिटिव्ह. होकार दाखवलेला आहे का नाही? होकार दाखवलेला म्हणजे होकार. मुलगा अभ्यास करतो, होकार आहे का नाही? मुलगा अभ्यास करत नाही, कळलं? चला लिहून घ्या. आता होकार नकारार्थी बघा. ए बघ रे मन लावून, ज्या वाक्यात क्रियेचा काय असतो रे? नकार.
नकार.
क्रिया कशी असते? नकार. इकडे बघ रे, आज विद्यार्थी वर्गात उपस्थित नाही, नकार आहे का नाही?
नाही.
परवानगी शिवाय आत येऊ नाही, नकार आहे का नाही रे?
नाही. हो.
लहान मुलांनी खोटे बोलू बोलणार का मग खोटे?
नाही.
मला माहिती आहे तुम्ही खोटे बोलताय, काय पण बोलताय. खोटं पोरं बोलतातच. एक चॉकलेट दिलं तर खोटं बोलताय पोरं. लय आपले तत्व सिद्धांत सोडायचे नाही. एखाद्याने म्हणलं तुला करोड रुपये देतोय, माझ्या पार्टीत जाणार का?
आपल्या हाताखाली शिकलेल्या पोराला एक लाख दोन लाख दिले, तसलं काय बुरटं काम करायचंच नाही. ते म्हणा ते दोन करोड तुलाच ठेव, तुझ्या बायकोला दे, आपल्याला सांगू नको. आपण आपले तत्व, ज्यांनी ज्या मुलांनी तत्व आणि सिद्धांत विकले त्याला शिक्षणच घेतलेलं नाही म्हणायचं, ते उलट पोरगं झालं समजायचं. तत्व सिद्धांत सोडायचं नाही. एक रुपया नाही, चार आणि पाच पैसे कमाव, पण कसे इमानदारी. बरोबर आहे का नाही? आता तू म्हणणार की तू मी तुझ्या पाठीशी आहे, तू भिवू नको. मग तुम्ही भिणार का? तू भिणार का? भिणार आहे का सांगा तुम्ही?
नाही.
भिणार आहे का?
नाही.
नाही. आणि तुम्ही जाणार आहे का मग कुठं जाणार आहे का तुम्ही?
नाही. नाही.
की बाबा नाही बाबा तू आमच्या पार्टीत ये, काय भिवू नको, मी आहे तुझ्या पाठीशी, असं बोलणार आहे का तुम्ही?
नाही.
त्याला म्हणा तू तुझं बघत बस, मला तसलं काय सांगू नको, आम्ही आमचं बघतो, तू तुझं बघ.
नाही.
कळलं का नाही? समजलं ना?
हो.
हा, डायरेक्ट डोक्यात. चला आता दुसरा महत्वाचा प्रश्न बघा. तो मी नव्हे, आहे का नाही नकार? हा, असे वागावे बरे, असे वागणे काय नाही रे, बरं नाही. चांगला वाग बाबू, नाहीतर बस तुला टेम्पेच आहे टकाटक. हा ग्रह नाही, धूम्रपान करू नये, विमल, बरोबर आहे का नाही? दारू बिरू गुटखा खायचं नाही, तरी दुकानं चालू आहे, बरोबर आहे का नाही? इकडे म्हणते खाऊ नका, तिकडे दुकानं चालू. विचार करण्याची वेळ आहे का नाही? इकडे म्हणते दारू पिऊ नका, तिकडे दुकानं चालू. मग प्यायचे नाही तर दुकान उघडे ठेवायचं नाही, गुटखा खायचं नाही तर गुटखा विकायचं नाही. समजलं का नाही? आता मला सांग, गुटख्याने बिमारी होते का नाही? बरोबर आहे का नाही? आता ते आशिया का आशिया कप चालू आहे, तिथं त्या ऍडव्हर्टाइजमेंटच्या बोर्डवर विमलचं बोर्ड आहे. पोरांनी मला विचारलं तर विमल खाणं चुकीचं आहे, मग ते बोर्ड कसं काय? त्याला जर राजकारण सांगितलं तर ते त्याचं डोकं बाहेर येते. लय मोठा विषय आहे. विमल खाणं चुकीचं आहे, मग कशाला ते जुबा केसरी, कोणी सांगितलं जुबा केसरी होते? ज्यांनी ऍडव्हर्टाइजमेंट केली त्याला टेम्पेला आणायला पाहिजे तुम्ही. विमल खाणं चुकीची, दारू पिणं चुकीचे, गुटखा खाणं चुकीचे, बरोबर आहे का नाही? आणि यांची ऍडव्हर्टाइजमेंट मोठे मोठे जण करतात, बरोबर आहे का नाही? आपले आदर्श कोण पाहिजे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, बरोबर आहे का नाही? चुकीचं काम करायचं नाही, काहीच फायदा नाही. चला, या वर्षी सतत पाऊस पडला, निगेटिव्ह आहे का नाही रे?
नाही.
परवानगी शिवाय आत जाऊ, निगेटिव्ह आहे का नाही वाक्य?
नाही.
वाक्य निगेटिव्ह आहे का नाही? म्हणून याला काय म्हणतात? नकारार्थी वाक्य. पाणी वाया घालू नये, झाडे तोडू नये, बरोबर आहे का नाही?
नाही.
शाळेमध्ये उशिरा येऊ नये, शाळेमध्ये कचरा टाकू, झालं का नाही निगेटिव्ह?
नाही. नाही.
नकारात्मक वाक्य समजलं सगळ्यांना?
हो.
आता आहे त्यानंतर कोणता आहे रे? प्रश्नार्थी वाक्य.
प्रश्नार्थ.
हे खूप सोपं आहे, खूप सोपं. तुम्ही प्रश्न विचारता का नाही?
हो.
प्रश्न विचारणारे शब्द कोणकोणते आहेत? कोण, काय, कधी, केव्हा, का, किती.
कोण, किती,
बरोबर आहे का नाही? हा, चला, हे काय नाही, हे खूप सोपं आहे. बघा, वर्गात अभ्यास का करीत नाही, का,
का,
हे शिकवण्याची गरज नाही. सहसा मुलांना शिकवण्याची गरज नाही, त्यांना प्रश्न बनवता येतो तो, कारण स्वाध्याय वगैरे सोडत असतो. इथं काय रे?
का, काय,
का. इथं काय, इथं किती, इथं काय किती, प्रश्नदर्शक आहे.
काय, किती,
बरोबर आहे का नाही? हा, चला लिहून घ्या हे. आता मला एक सांगा, हे उद्गार वाचक आहे, बरोबर आहे ना? आपण प्रश्नार्थक मी आणखी तुम्हाला तीन चार उदाहरणं सांगतो. मला एक सांगा, तुझ्याकडे किती रुपये आहेत? मी प्रश्न विचारला नाही?
हो.
तुला किती मार्क्स मिळाले? काय विचारला मी? प्रश्न.
प्रश्न.
आपल्या वर्गात किती मुले आहेत? काय विचारलाय?
प्रश्न.
प्रश्न विचारलाय. तुला गणित विषयात किती मार्क आहेत? कळालं? काल मी शाळेत गेलो का गेलो नाही? काय विचारलंय?
का.
प्रश्न. मॅडम आपल्याला शाळेत गेलो की प्रश्न विचारतात, बाळा तू काल शाळेत का आला नाही रे? विचारतात का नाही? मग हे काय झालं? प्रश्न. समजलं सगळ्यांना? कळालं? आता यानंतर आहे उद्गारवाचक. काय रे बाळा? कोणतं रे? उद्गारार्थी वाक्य. मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही उद्गार काढतो आपण, माझ्याकडे लक्ष द्या, नंतर हे तुम्ही तुम्हाला मी समजावून सांगतो. उद्गारार्थी वाक्यामध्ये इंडिकेटर कोण कोण आहे? उद्गारार्थी चिन्ह सगळ्यांना माहित आहे.
हो.
मग असे इंडिकेटर वाले शब्द कोणते? पाठ करून टाका एका मिनिटामध्ये. कोण कोणते आहेत सांगा मला. अरे रे, वा, छान, शाबास, बरोबर का नाही? अजून कोणते? छी, हुर्र. आपण सामना जिंकलो काय करतो? हुर्र, बरोबर आहे का नाही? अजून अरे रे, छान, शाबास. अजून काय करतो आपण सांगा? हुर्र तर मग काय करतो आता? हुर करणार आहे, हुर्र झालं की. अजून अजून शब्द बघा, सांगा तुम्ही मला सांगा. तुम्ही पुस्तक वाचलं मराठीचं, उद्गारवाचक वाक्य कितीतरी शब्द तुम्ही बघितले असतील, बरोबर आहे का नाही? ज्या वेळेस तुम्हाला खेद निर्माण होतो, काय निर्माण होतो? खेद, दुःख येतं, तेव्हा तुम्ही काय करता? उद्गारवाचक शब्द वाचता. बघा, अरे रे, आहे का रे? काय अरे रे, फार नुकसान झाले.
झालं.
आता खूप पाऊस पडला, शेतकऱ्याचा पाऊस, शेतामध्ये काय घुसलं? सगळं पाणी, सगळं पीक वाया गेलं. पंजाबमध्ये सगळं पाऊस आला, बरोबर आहे का नाही? सगळ्या इकडे पाणीच पाणी झालं, बरोबर ना? हा.
मी पक्षी असतो तर, उद्गारवाचक वाक्य आहे का नाही?
हो.
आहे का नाही?
हो.
हा. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री असतो तर, काय रे बाळा? उद्गारवाचक वाक्य आहे. बरोबर? इंडिकेटर लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं? कोणकोणते इंडिकेटर? शाबास, अरे रे, बरोबर, काय, बरोबर का? अजून उदाहरण आहेत भरपूर. बघा, मला लॉटरी लागली तर, मानवाला पंख असते तर, हे बघा, अरे रे, हे बघा, आलं का शाबास? शाबास. मी सैनिक असतो तर, आणि सूर्य नसता तर. अबब आहे. कोणता आहे? अबब. बरोबर आहे का नाही? अबब. हे सगळे तुम्ही शोधायचे, तुमच्या पुस्तकातले शोधायचे, जेवढे असतील तेवढे शोधायचे आणि काय करायचं त्याला? लिहायचं. काय करायचं त्याला? कुठं लिहायचं? वहीमध्ये लिहायचं. वहीमध्ये लिहून पाठ करायचं सगळ्यांना. बरोबर आहे का नाही?
हो.
अबब म्हणतो आपण. त्याच्यानंतर आणखी आपण भरपूर म्हणतो, असे शब्द असतात. आपण एखाद्याला म्हणतो शाबास, तू तर काय केली बेटा, कमालच केलीस, वाह म्हणतो का नाही आपण? वाह क्या बात है, बरोबर आहे का नाही? शोधून लिहायचे आहे तुम्हाला, खूप सोपं आहे. शेवटचं आहे आज्ञार्थी वाक्य. शेवटचं कोणता बेटा? आज्ञार्थी वाक्य. आपण आज्ञेचा बोध होतो. कशाचा रे? आज्ञेचा बोध होतो. माझ्याकडे लक्ष द्या. मला एक सांगा की आपण विनंती आज्ञा करतो. सर मी आत येऊ का? तुम्ही विनंती केली का नाही सरांना? सर मी आत येऊ का? तुम्ही काय केली रे तिथं? विनंती केली. काय केली आहे? विनंती केली, आज्ञा केली. बरोबर? मला सांगा की सरकारच्या नियमांचे पालन, आपण सरकार आपल्याला काय सांगतं? तुम्ही आपल्या माझ्या नियमाचे काय करा? पालन करा. सरळ रांगेत काय करायचं? उभं राहायचं. मला एक गिलास पाणी दे. काय म्हटलं मी सांगा? मला एक गिलास पाणी दे. मी विनंती केली, बाबा मला ताण लागली, मला एक गिलास काय दे? पाणी दे. म्हणजे तुम्हाला तिथं सूचना पण केलेली असते, विनंती पण केलेली असते. काय बोललो सांगा? तुम्हाला सूचना पण केलेली असते, तुम्हाला विनंती पण केलेली असते. कळालं? हा. आणि आता इथं लक्षात ठेवा. चला आपण काय उदाहरण बघूया. शेतकऱ्यांनो आत्महत्या करू नका.
तिथं विनंती केली, आज्ञा केली, बाबा नम्र आत्महत्या करू नका. बरेच जण शेतकरी त्यांच्यावर कर्जाचा बोजा वाढतो तर ते काय करतात? आत्महत्या करतात. आपण सिटीमध्ये राहतो, आपल्याला काही वाटत नाही, पण गावीकडे चला तुम्ही, सगळ्या शेतामध्ये पाणी गेलेलं असतं, पीक वाया गेलेलं असतं, एवढं मोठं हरभरं पीक त्याचं सगळं वाया गेलेलं असतं, शेतामध्ये पाणी गेलेलं असतं, त्याचं दुःख हे आपल्याला मोजता येत नाही. मी वयाच्या अठरा वर्षापर्यंत मी फक्त ओनली शेती आईचीच सेवा केली. जसा फक्त शिक्षणासाठी बाहेर पडलो तेव्हापासूनच सोडलं, नाही तर वयाच्या अठरा वर्षापर्यंत मी शेतीतलं एक एक काम केलेलं आहे. सगळं टोटल त्या काळ्या आईच्या शेतामधून काय निघतं आणि त्याची सेवा करणं म्हणजे ती आपली आई आहे आणि ते भरपूर आपल्याला देतं. आणि या शेतकऱ्यांच्याच बलबुत्यावर, त्यांच्याच आज कष्टावर हा अख्खा भारत देश चालतो. जर त्यांनी पिकवलं नाही तर आपल्या शेतामध्ये भाजीपाला येत नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणून शेती हा आपला प्राथमिक व्यवसाय असला पाहिजे आणि आपण त्याला, शेतकऱ्याला आपण जगवलं पाहिजे. पण त्याची अवस्था या सरकारने फार वाईट करून ठेवलेली आहे, त्यासाठी बाहेर आंदोलन सुद्धा चालू आहे, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून हा खाप हा खूप मोठा विषय आहे, तुमच्या विचाराच्या थोडा बाहेरचा लेवलचा विचार आहे. तुम्ही ज्यावेळेस मोठे मोठे होणार त्यावेळेस मी तुम्हाला समजून सांगणार की करप्शन अँड सीट काय चालू आहे. आम्ही हळूहळू त्या त्या वयाचं नॉलेज मी बरोबर त्या त्या वयामध्ये सांगतो. बघा मुलांनो, शांत बसा. तुम्हाला सूचना केली, ए शांत बस, ग बस, बरोबर आहे का नाही? हा, डायरेक्ट डोक्यात फक्त बदमली तुला. नागरिकांना काय करा रे? भूदान करा. सैनिकांनो देशाचं रक्षण करा. त्यांना सांगायची गरजच नाही बिचारे, जीवाचं रान करून ते देशाचं रक्षण करतात, बरोबर आहे का नाही? त्यामुळे टेन्शन नको घेऊ. हे दार लावून टाक, मच्छर आहे, गबस, दार लावून टाक, चोरी बिरीची शक्यता आहे. राम इकडे ये, विनंती केली का? ये इकडे ये. माझे सर पण मला सांगायचे इकडे ये, चल दुपारच्या सुट्टीमध्ये आलं, हे घे दहा रुपये, जा आपल्याला पेढे घेऊन ये. दुकानात पेढे भेटतात ना जिल्हा परिषदच्या शाळेत, सगळ्यात जास्त मी काय आणलं असेल माझ्या सरांना तर पेढे आणले. दहा रुपये वीस रुपयाचे दुपारच्या सुट्टीत पेढे आणायचे. सर मग मला त्यातला अर्धा पेढा द्यायचे, गपचीपमध्ये खायचं बास. त्यातला मी दोन चार मित्राला हळूहळू एक एवढं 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 द्यायचो, एकाच पेढ्यातलं एक एक घ्यायचं.
पारच केले.
मग तुला काय ठेवणार पेढे? तुझा भाऊ छोटा आहे तर ते सगळे पेढे खाणार, तुला कशाला पाहिजे? आणि पाखरांनो घरट्यात परत जा.
जा.
काय पाखरांनो घरट्यात परत जा रे, पाऊस चालू झालाय, कळलं का नाही? आणि मुलांनो माझ्याकडे लक्ष द्या, डोकं जाग्यावर ठेवा.
द्या.
मुलांनो अभ्यास करा, मुलांनो अभ्यास करा, वर्गात कचरा टाकू
करा. नाही.
आणि जीवनाचं भलं करा, पाणी वाचवा, जीवन वाचवा. समजलं सगळ्यांना? आज्ञा विनंती. आपण आज्ञा करू करू विनंती करू करू थकलो, पण आपलं एकही काम काय होणार, बरोबर आहे ना? लय मोठा विषय आहे तो, सांगतो तुम्हाला. कळालं? तर असे वाक्याचे किती प्रकार आहेत आपले? मग
सहा.
सहा प्रकार आहेत. किती प्रकार आहेत?
सहा.
सहा. कशावरून आहे ते? अर्थावरून पडणारे प्रकार.
अर्थावरून पडणार प्रकार.
कशावरून रे?
अर्थावर.
कशावरून?
अर्थावर.
अर्थावरून पडणारे हे सहा प्रकार आहेत. क्लिअर कळालं? वहीमध्ये लिहून घ्यायचं आणि शांतपणे फक्त लक्ष द्यायचं. Okay, thanks.